चांदूमामा चांदूमामा लपलास का, निंबोणीच्या झाडामागे भागलास का, निंबोणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी. किती सुंदर दिवस होते ना ते. मला तर अजून सुद्धा आजीच्या कुशीची ती ऊब आठवते, ज्यात मी छानपैकी असं काही काही ऐकत किंवा छान छान गोष्टी ऐकत झोपी जात असे. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आजी आजोबांसंदर्भात आहे. आता तुम्हाला वाटेल की आज मधुरा काय सांगणार आहे. खरं सांगू का मैत्रिणींनो, आत्ता माझं वय पंचेचाळीस आहे आणि आत्ता एवढे वर्ष गेल्यानंतर ना आजी आजोबांची कमी इतकी जाणवते की काय सांगू. आणि थोडं जसं जसं आपण मॅच्युअर होतो तेव्हा सुद्धा आपल्या लक्षात येतं की आजी आजोबांनी आपल्याला इतके छान संस्कार दिले आणि इतक्या सुंदर आठवणी दिल्या. पण आजकालची परिस्थिती अशी वेगळी झाली आहे, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी वेगळी झाली आहे, सगळेजण विभक्त राहतात, न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहेत. त्याच्यामुळे हेक्टिक लाईफस्टाईल आणि न्यूक्लिअर फॅमिलीज आणि त्या सोशल मीडिया या सगळ्या कारणांमुळे आजी आजोबांचा जे प्रेम आणि जिव्हाळा आहे ना, तो ह्या आपल्या मुलांपासून हिरावून गेलेला आहे. मला तर वाटतं आपली जी पिढी होती ना ती सर्वात नाईन्टीज मधली जी पिढी आहे ती सर्वात सुखी आणि समृद्ध पिढी आहे, कारण आपण इतकं छान पूर्वीचा काळ उपभोगलाय. माझे माझे आता दोन्ही आजी आजोबा नाही आहेत, पण मला एक व्यक्ती म्हणून घडवण्यात त्या चौघांचा इतका मोठा हातभार आहे की काय सांगू. मला तेच वाटतं की रुचा सुद्धा नशीबवान आहे की तिला दोन्ही आजी आजोबांचं प्रेम मिळत आहे. पण आता सध्याची परिस्थिती अशी झाली आहे ना की मुलांना आजी आजोबांचं प्रेम मिळत नाही. का मिळत नाही? तर त्याच्यावर एवढे सारे गोष्टी किंवा इतके सारे फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे हे मिळत नाही. सर्वात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण कामानिमित्त, नोकरीनिमित्त किंवा भांडणांमुळे सगळे सेपरेट राहतो. आजी आजोबा एकीकडे असतात, आपण एकीकडे असतो. त्यात सासू सुनांचं पटत नाही, नवरा आणि वडिलांचं पटत नाही किंवा जावई आणि सासू सासऱ्यांचं पटत नाही. मग पटत नाही तेव्हा मग दुरावा येतो, मग आपण एकमेकांकडे जात नाही. मग अशामुळे मुलांना ना आजकाल आणि त्यातून सगळीकडे एकटी एकटी मुलं झालेली आहेत. त्याच्यानंतर खूप जास्ती हेक्टिक लाईफस्टाईल आहे. आया सुद्धा आजकाल वर्किंग मॉम्स झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांना पुरेसा वेळ त्यांना देता येत नाही. लहान लहान मुलं आपण पाळणाघरात आपल्याला ठेवावं लागतं, तिथे त्यांची उत्तम काळजी घेतल्या जाते, काही प्रश्नच नाही. पण आजी आजोबांचं जे प्रेम आहे, जिव्हाळा आहे, माया आहे, ती त्या मुलांना मिळत नाही. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे सर्वात जास्ती नुकसान कोणाचं झालं असेल तर ते आपल्या मुलांचं झालेलं आहे.
आजकालच्या पिढीला एकटेपण खूप आहे. म्हणजे जरी तुम्हाला वाटलं की आपण मुलांना सगळं देतो, बेस्ट टेक्नॉलॉजी देतो, कपडे छान छान ठिकाणी त्यांना खायला नेतो, व्हिडिओ गेम्स देतो, चांगलं शिक्षण देतो, पण तरी सुद्धा पर्सन टू पर्सन जे नॉलेज किंवा जे ज्ञान, प्रेम जे दिल्या जातं ना, ते बाकीच्या बाह्य गोष्टीतनं मिळत नाही. मला आठवतंय माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी मला इतक्या छान छान शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगायची. वेगळे वेगळे वेगळ्या वेगळ्या पदार्थ सुद्धा तिने मला करायला शिकवले. इकडची जी आजी होती म्हणजे माझ्या वडिलांची जी आई होती तिने रामरक्षा, हनुमान चालीसा अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची स्तोत्र मला शिकवली. माझे वडिलांचे ज्या वडील होते म्हणजे माझे पप्पांचे जे वडील होते त्यांचं इंग्लिश खूप छान होतं आणि मी कॉन्व्हेंटमध्ये असल्यामुळे त्यांना जेव्हा मी एसेज वगैरे लिहायची तर ते माझे एसेज चेक करायचे, त्याच्यात काहीतरी वोकॅबलरी ऍड करायचे किंवा एखादा शब्द त्याच्यात ते मला सांगायचे की हे पुस्तक वाच, ह्याच्यातनं तुला हे शब्द मिळतील. आणि आजी म्हटलं तर आजी मराठी मीडियम मधनं शिकली होती, तर मला आठवतंय माझा दहावीचा पूर्ण मराठीचा अभ्यास माझी आजी घेत होती. आणि पूर्ण, कारण कसं असतं कॉन्व्हेंटमध्ये असल्यामुळे मराठी जरा माझं कच्चं होतं, पण आजी मला सगळं धडे समजून सांगायची, पाठांतर घ्यायची. मी पहाटे चारला अभ्यासाला उठायची तर माझी आजी सुद्धा उठत होती. सो अशा प्रकारचा सहवास होता तेव्हा ना मला जेव्हा मी आत्ताची मुलं पाहते त्यांना डिप्रेशन आहे, त्यांना एन्झायटी आहे, त्या मुलांना झोप लागत नाही, ओबेसिटी आहे, म्हणजे खूप स्थूल आजकालची मुलं झाली आहेत, बाहेरचं खाणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं मेन कारण आहे की मुलं एकटी पडली आहेत. दिवस दिवसभर सोशल मीडियावर ते स्क्रोल करत राहतात, आपलं मन रमवायचा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला सांगते, घरात जर का आजी आजोबा असतील ना तर तुम्हाला एक तर सर्वात छान म्हणजे आजी आजोबांचा सर्वात छान गुण म्हणजे जे पाहिजे ते नातवंडांना करून देतात. म्हणजे माझ्याकडे तर माझ्या सासूबाई रुचा आणि ओजसला जर का चटपटीत काही खायचं असेल तर आमच्या गावात तसं काही मिळत नाही, तर आई अक्षरशः पाणीपुरीचा स्टॉल लावतात. म्हणजे बाहेरची पाणीपुरी तुम्ही खाणारच नाही, इतका छान पाणीपुरी, रगडा पॅटीस, आणि ना त्यात इतकं प्रेम असतं हे सगळं करण्यामध्ये. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी करण्यासाठी ना आपण थोडेसे कमी पडतो, कारण आपल्याला शारीरिक त्रास पण असतात किंवा खूप हेक्टिक लाईफस्टाईल असते, आपले आपले टेन्शन्स असतात. आणि आपली जी जरा पिढी आहे ना, खरं सांगू का, म्हणजे मी स्वतःवरनं सांगते बरं का, मला दुसऱ्यांना काही म्हणायचं नाहीये, थोडेसे ना आपण संकुचित विचारसरणीचे आहोत. म्हणजे आपण स्वतःच स्वतःचं रुटीन, स्वतःचं सगळं बघत राहतो. पण आजी आजोबा म्हणजे आपली जी पहिल्याची जी पिढी आहे ना, ती सेल्फलेस आहे, निस्वार्थ आहे. त्यांना स्वतःचं काही असं वेगळं करायचं नसतं. नाही नाही, पहिले मुलांचं, पहिले नातवंडांचं, अशी त्यांची एक विचारसरणी आहे. पण आता थोडासा सिनारिओ बदललेला आहे. मग आता आजी आजोबांनी नातवंडांना सांभाळावं का हा असा प्रश्न पडतो. पण त्याच्यात बरेचसे पहलू येतात आणि त्या सगळ्या पहलूंवर आपण आज चर्चा करणार आहे. म्हणजे कसं, तर पहिला भाग कसा असतो की समजा तुमच्यामध्ये अं, तुमचे रिलेशन्स चांगले नाहीयेत, सासू सुनेचे किंवा मुलांचे, आई वडिलांचे किंवा <clears throat> किंवा जावयांचे, असे जर का घरातले संबंध चांगले नसतील तर बरेचदा असं बघण्यात येतं की आपण मुलांना आजी आजोबांकडे जाऊ देत नाही. मग मला असं एक म्हणायचंय, अगदी सुचवायचंय की तुम्हाला पटत नाही ना, सगळं मान्य आहे, तुमचे एकमेकांशी पटत नाही, तुम्हाला एक एकमेकांबद्दल खूप राग आहे, तिरस्कार आहे, तुमची बाजू खरी असेल सुद्धा, पण हे आपली नाती झाली, हा आपला दृष्टिकोन, आपला अनुभव झाला. पण मुलांचा मुलांची जी पाटी आहे ना ती कोरी ठेवली पाहिजे. त्यांना त्यांचे अनुभव घेऊ देत, त्यांना त्यांचं नाती डेव्हलप करू देत. आपण अजिबात सांगता कामा नये. म्हणजे मी हे दोन्ही बाजूंना सांगते, आई वडिलांना, आजी आजोबांना म्हणजे, आणि सून मुलं जे आहेत त्यांना सुद्धा, की तुम्हाला पटत नाही ना ती व्यक्ती, तुम्ही त्याच्याबद्दल काहीही एकमेकांबद्दल नेगेटिव्ह मुलांना सांगायचं नाही. हे म्हणजे आता माझ्याकडे सुद्धा मतभेद होतात, मला एखादी गोष्ट आईची पटत नाही किंवा माझ्या आईची पटत नाही, पण मी कधीच रुचाला सांगत नाही की हे ना चुकीचं आहे, असं नसतं. त्यांचं नातं छान आहे ना, त्यांचा अनुभव वेगळा असू शकतो, सो आपण ते दूषित करता कामा नये. दुसरी गोष्ट अशी आहे की बरेचदा वयस्कर लोकांना असं वाटतं की आता आम्ही एवढे वर्ष संसार केला, मुलं सांभाळली, एवढा स्ट्रगल केला, आता आम्हाला ही जबाबदारी नको. अगदी मान्य आहे हंड्रेड पर्सेंट, पण मला फक्त एवढंच म्हणायचंय की जर का तुम्ही नाही दिलं ना तर त्या पोरांना कोण देणार हो प्रेम? आमच्याकडे नाहीये तशी माया, आमच्याकडे नाहीये तसा पेशन्स, आमच्याकडे नाहीये छान छान गोष्टींचा ठेवा. मग ह्या सगळ्या गोष्टींपासून ना मुलं वंचित राहतात, हे तुम्हीच देऊ शकता. मग समजा आता आजी आजोबांना, वयस्कर लोकांना कधी कधी फिजिकल लिमिटेशन्स असतात, एकतर कधी कधी शारीरिक त्रास होत असतात, व्याधी असतात. मग अशा वेळेस थोडंसं तारतम्याने आपण विचार केला पाहिजे. खूपशा घरांमध्ये मी पाहिलेलं आहे की आजी आजोबा करतात म्हटल्यावर इतकं त्यांच्यावर सोपवून टाकतात, हे अजिबात चुकीचं आहे. म्हणजे ते आपण काय होतं ना, थोडंसं आपल्याला टेकन फॉर ग्रँटेड किंवा गृहीत धरल्यासारखं भावना येते. म्हणजे करतात आहेत ना, मग सगळं त्यांच्याच अंगावर टाकून निघून जायचं. मग आपण नोकरी समजा करत असू तर मग घरातलं काहीच बघायचं नाही. मग हा पण थोडासा स्वार्थीपणा आहे असं मला वाटतं. इक्वली समजुतीने आपण जर का जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तर मग हे असे क्लेश होतच नाही. थोडासा आपण एक गोष्ट म्हणजे आपल्या तरुण पिढीने लक्षात ठेवली पाहिजे की एक गोष्ट आपण नाकारू शकत नाही की वय असतं. सो पूर्वी आपल्याला जेवढी धावपळ दगदग जमते, आपण आत्ताच थकलोय, हे तर पिढी खूप चांगली आहे, आपण तर आत्ताच हे दुखतंय ते दुखतंय चालू झालंय, गोळ्या घेतोय आणि औषधं घेतोय, पण आपली जी ही आहे आई वडील आहेत किंवा सासू सासरे आहेत त्यांना काही ना काही शारीरिक त्रास असतात. त्या शारीरिक त्रासामुळे त्यांची मनस्थिती पण बरेचदा खराब असते. मग अशा वेळेस त्यांना जास्ती टेन्शन न देता एक सिलेक्टेड वेळ आपण ठरवू शकतो की बाबा एवढा वेळ तुम्हाला मुलांसोबत मिळू शकतो किंवा तुम्ही मुलांशी बोलू शकता, कुठेतरी बागेत त्यांना फिरायला घेऊन जाऊ शकता, एखादा पदार्थ आजीच्या हातचा खाऊ शकता किंवा आजोबांना घेऊन कुठेतरी ते चक्कर मारू शकता किंवा कुठेतरी आजकाल ना शाळांमध्ये आजी आजोबा दिवस साजरी केला जातो तिथे ते जाऊ शकतात. सो क्वालिटी टाइम एकमेकांसोबत घालवणं, नातवंडांसोबत घालवणं ही काळाची गरज आहे. नाहीतर आपली मुलं खूप हुशार, खूप डायनॅमिक, खूप टेक्नोसॅव्ही होतील, पण आतून ती पोकळ राहतील. जेव्हा जेव्हा आयुष्यात त्यांना मोठे धक्के बसतील त्यावेळेस ते कोलमडून जातील आणि त्याला सर्वस्वी आपण जबाबदार असू असं मला वाटतं. सो मला एक अशी विनंती दोन्ही पक्षांना आहे, आजी आजोबांना पण आणि तरुण पिढीला सुद्धा, की थोडंसं जर का आपण समजुतीने घेतलं ना तर आपण ह्या मुलांना आजी आजोबांचं प्रेम निश्चितच देऊ शकतो. कारण त्यांच्याकडे जो ठेवा आहे ना प्रेमाचा, मायेचा, ओलाव्याचा, तो आपल्याकडे नाही. कारण कसं असतं, ती माया, ते प्रेम, तो अनुभव हे सगळे वयाप्रमाणे येत असतात. आता आपण म्हातारे झाल्यावर एखाद वेळेस आपण करू सुद्धा माहित नाही, पण त्यांनी जास्ती उन्हाळे पावसाळे पाहिले आहेत, त्यांच्याकडे जास्ती उदाहरणं असतात. अं, मला तर वाट असं हे म्हणजे रुचाला तर आमच्या आई इतक्या गोष्टी सांगायच्या, मम्मी सुद्धा रुचाचा अभ्यास घेते. सो आता सुद्धा माझे आई वडील सहा महिने अमेरिकेत आहेत, ऑन ड्युटी आहेत, माझ्या भाचीला निहिराला सांभाळतात सकाळपासून तर रात्री बारा पर्यंत ती झोपेस तर माझे आई वडील घर आणि मूल सांभाळतात, कारण दोघेही वर्किंग आहेत. माझी बहीण पण वर्किंग आहे, आमचे जावई पण वर्किंग आहेत. त्याच्यामुळे त्या बाळाला मम्मी पप्पा इतकं छान सांभाळतात, तिथे दोन किलो वजन सुद्धा वाढलेलं आहे. सो आजी आजोबांच्या हातनं मुलं खातात, हट्ट करतात, लाडी गोडीनी बोलतात. मग हे सगळं एक खूप छान नातं आहे जे आता ना खूप कमी होत चाललेलं आहे. सो माझी अशी कळकळीची विनंती आहे ह्या व्हिडिओमधनं की मुलांना ह्या प्रेमापासून वंचित करू नका.
Make it a point. जर का तुम्ही लांब राहत असाल तर थोडे दिवस आजी आजोबांकडे जाऊ देत मुलांना, करतील ऍडजस्ट काहीतरी, सांगून पाठवायचं आजीला जमत नाही बरं का, थोडीशी मदत कर. म्हणजे आता कधी कधी पण सांगा, रुचा पण मदत करते, दोन्ही आजी आजोबांना मदत करते, माझा पुतण्या पण मदत करतो. सो आपण मुलांना ना नेहमी पॉझिटिव्ह ह्यांनीच दृष्टिकोन दिले पाहिजे. तुमच्या नाती खराब असू देत ना, माझं काही म्हणणं नाही. तुमचे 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 नाती असतील, भांडणं असतील, इगो असतील, काहीच म्हणणं नाहीये, ते आपण त्याच्यावर बोलूया नंतर. पण मुलांना तुमच्या सगळ्या स्वार्थापोटी किंवा इगो पोटी तुम्ही हे नुकसान करता कामा नाही. दोन्ही पक्षांनी, दोन्हीकडनं पाहिजे की it should be a priority. आणि तुम्ही हे नाही केलं ना तर तुम्हाला लक्षातच येणार नाही की ह्याचे सायकोलॉजिकल किती दुष्परिणाम मुलांवर आता होत आहेत. मी स्वतः एक लाईफ कोच आहे, माझ्याकडे कितीतरी केसेस येतात की मुलं बोलत नाहीत, डिप्रेशन मध्ये आहेत, कोणाशी काही शेअर करत नाहीत, एकटी एकटी मुलं आहेत. अमेरिकेच्या काही अशा केसेस आहेत की तिथे स्पीच डिले होतो. आता स्पीच डिले काय म्हणजे आता साधारण मुलं एक ठराविक वयानंतर बोलायलाच लागतात आपल्याकडे, तिथे तसं होत नाही, मुलं बोलतच नाही. पाच वर्षाची झाली तरी मुलं अशी शब्द शब्द बोलूच शकत नाही, वाक्याच्या वाक्य बोलूच शकत नाही. कारण काय आहे तर एकटेपणा. आजूबाजूला कोणी जास्ती बोलत नाही, घरातले आई वडील बिझी असतात, एक तिघ तिघच घरात राहत असतात, तर तिकडे हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. पण आपल्याकडे असे स्पेशल एफर्ट्स घ्यावेच लागत नाहीत, कारण आपल्याकडे सोशल हे कंडिशन्स खूप चांगले आहेत, त्यातल्या त्यात खूप बरे आहेत. मुलं कुठेतरी क्लासेसना जातात, कोणतरी घरात लोक येतात, विचारांची देवाणघेवाण होताना ते ऐकतात, सो मुलं पटपट बोलतात. पण परदेशात ही सिच्युएशन खूप ठिकाणी आहे की मुलांना स्पीच डिले होतो. सो मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय की आपला आपला काही जरी इश्यू असेल किंवा प्रॉब्लेम असेल तरी तो बाजूला सारायचा आणि ह्या ही जी सुंदर हा जो ठेवा आहे किंवा ही जी ही जी एक प्रकारचं ना, मी तर म्हणते एक प्रकारचं ट्रेजर आहे, आजी आजोबांच्या आठवणी, त्यांचं प्रेम, त्यांची माया, त्यांची लाडीगोडी, त्यांचं ओरडणं, ही एक ही एक खूप छान अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या मुलांना दिलीच पाहिजे. तुम्ही त्यांना बर्थडेचे मोठे मोठे गिफ्ट्स देतात, आयफोन्स देतात, लॅपटॉप्स देतात, त्याच्यापेक्षा ना आजी आजोबांसोबत त्यांना एक छानसा दिवस प्लॅन करून द्या. बघा ते दोघंही खुश राहतील आणि आजी आजोबांना पण खूप प्रेम असतं, माया असते. आता ठीक आहे, काही काही आता मला कमेंट्स येणार, मधुराताई माझ्या सासूबाई सांभाळत नाही, म्हणजे सासूच्या रोलमध्ये ते म्हणतील माझी सून ना अशीच आहे, ती मला जाऊच देत नाही नातवंडांकडे. मला सगळा सिनारिओ माहिती आहे, पण त्यातनं आपण मार्ग काढू शकतो. सो मी आशा करते तुम्हाला माझे मुद्दे किंवा हा व्हिडिओ पटला असेल. व्हिडिओ पटला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या आजी आजोबांबद्दलच्या काय आठवणी आहेत नक्की सांगा. मी तर आजी आजोबांना खूप पत्र लिहायची. आता तर ते इनलँड वगैरे या मुलांना माहितच नाही, इनलँड काय, पोस्टकार्ड काय बघितलंच नाही. पण मला आठवतंय मी मराठीतनं इंग्लिशमधनं पत्र आजी आजोबांना दर महिन्याला लिहित असेल. तर ही माझी एक आजी आजोबांबद्दलची आठवण आहे. तुमची पण अशीच काही छान आठवण असेल तर ती नक्की कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करा. मला नक्की आवडेल वाच-, वाचायला. नक्की भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओ सोबत. टिल then म्हणजे stay happy and stay motivated. नमस्कार.